नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता सरकारकडनं सोलार पॅनल योजना राबवण्यात येत आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या घरावरती फक्त 2500 रुपयामध्ये सोलार पॅनल बसवू शकता. तर या संदर्भातला आता GR सुद्धा आलेला आहे. तर नेमकं आता या योजनेचा फायदा आता कोणाला होणार आहे हेच पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून जा. जर तुम्ही सोलार पॅनल जर तुम्हाला बसवायचा असेल तर तुम्ही दारिद्र्य रेषेखाली असणं आवश्यक आहे. दारिद्र्य रेषेखालील सुमारे 1.5 लाख लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे आणि ज्यांचा वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे अशा आर्थिक दुर्बल घटकातील 3.5 लाख लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. तर अशा एकूण 5 लाख लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. तर नेमकी ही योजना कधी चालू होणार आहे, परत त्याची अंतिम तारीख काय आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR काढण्यात आले आहे. तर त्यामध्ये 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार योजना राबवण्याबाबत हा GR काढण्यात आलेला आहे. तर या योजनेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे आर्थिकदृष्ट्या जे काही दुर्बल वीज ग्राहक आहेत त्यांना याची मदत व्हावी म्हणून. तर इथे शासन निर्णय सुद्धा तुम्ही खाली बघू शकता. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील आणि सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. तर यामध्ये दारिद्र्य रेषेखालील सुमारे 1,54,622 एवढे ग्राहक, त्याचबरोबर ज्यांचा वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे 3,45,378 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण 5 लाख घरगुती ग्राहकांना या योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर या योजनेसाठी 2025-26 वर्षासाठी 330 कोटीचा निधी, त्याचबरोबर 2026-27 वर्षासाठी 325 कोटीच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर इथे बघू शकता किती हिस्सा इथे राज्य शासनाकडनं मिळणार आहे. तर दारिद्र्य रेषेखालील जे काही ग्राहक असणार आहेत त्यांना राज्य शासनाकडनं 35% हिस्सा मिळणार आहे आणि ज्यांचा वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे आर्थिक दुर्बल घटक आहे त्यांच्यामध्ये जर सर्वसाधारण गटामधील असेल तर त्यांना 20% हिस्सा आणि अनुसूचित जाती आणि जमातीतील असेल तर त्यांना प्रत्येकी 30% हिस्सा इथे राज्य शासनाकडनं मिळणार आहे. तर इथे उदाहरण एक त्यांनी सांगून समजवण्यात आलेलं आहे की समजा 50,000 रुपये जर इथे तुमच्या सोलारची किंमत असेल तर दारिद्र्य रेषेखालील जर ग्राहक असेल तर तुम्हाला 2,500 रुपये फक्त इथे भरायचे आहे. शासनाकडनं म्हणजेच महाराष्ट्र राज्य सरकारकडनं 17,500 इथे तुम्हाला दिले जाणार आणि त्याचबरोबर केंद्र शासनाकडनं 30,000 रुपये इथे भरले जाणार आहे. आणि ज्यांचा वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे परंतु ते आर्थिक दुर्बल घटकामध्ये येतात अशांना जे सर्वसाधारण गटामध्ये आहेत त्यांना 10,000 रुपये स्वतः भरायचे आहेत आणि राज्य सरकारकडनं 10,000 रुपये आणि केंद्र शासनाकडनं 30,000 रुपये. त्याचबरोबर अनुसूचित जातीतील असाल तर तुम्हाला प्रत्येकी 5,000 रुपये स्वतः भरायचे आहेत आणि राज्य शासनाकडनं 15,000 रुपये आणि केंद्र शासनाकडनं 30,000 रुपये. आणि अनुसूचित जाती जमातीसाठी सुद्धा 5,000 रुपये स्वतः भरायचे आहे, राज्य सरकारकडनं 15,000 रुपये आणि केंद्र सरकारकडनं इथे तुम्हाला 30,000 रुपये इथे मदत मिळणार आहे. तर याची अंमलबजावणी कधीपर्यंत आहे हेच आपण पाहूया. तर ह्या योजनेचा कालावधी हा मार्च 2027पर्यंत असणार आहे. त्याचबरोबर याची अंमलबजावणी ही महावितरण कंपनीकडनं होणार आहे. त्यासाठी आता इथे निकष बघूया थोडक्यामध्ये काय आहे. तर ग्राहकांकडे वैध वीज कनेक्शन असणं सर्वात आधी महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ग्राहकांच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. त्याचबरोबर इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवरती जाऊन स्वतः पहिले नोंदणी करणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे मात्र इथे आवश्यक आहे. त्याचबरोबर इथे निकष पाहूयात. ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर वर्ष 2025 मधील कुठल्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त नसेल असेच ग्राहक योजनेस भाग घेण्याचे ते पात्र असणार आहेत. त्याचबरोबर फक्त सिंगल फेज वीज ग्राहकच या योजनेमध्ये भाग घेण्यास पात्र असणार आहेत. आणि दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती राबवली जाणार आहे. त्याचबरोबर डिसेंबर 2025 पर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या 1,54,622 पेक्षा कमी असल्यास सदर कोटा हा 0 ते 100 युनिट वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी वळवण्याचा अधिकार हा महावितरण कंपनीला असणार आहे. तर इथे खाली बघू शकता, हे जे काही तुम्हाला सोलार देणार आहे तर ते भारतीय बनावटीचे आणि त्याचबरोबर IEC प्रमाणित असणार आहे. तर आणि छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित केल्यानंतर 5 वर्ष देखभाल आणि त्याचबरोबर दुरुस्तीची जबाबदारी ही पुरवठादारांकडे असणार आहे. पुरवठादारांकडून 5 वर्षासाठीचा सर्वंकष देखभाल व दुरुस्ती करार 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर महावितरणकडून करून घेण्यात येणार आहे. आणि सदर योजना ही मेळघाट आणि नंदुरबार त्याचबरोबर गडचिरोली यासारख्या दुर्गम भागात प्राधान्याने राबवण्यात येणार आहे.
तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती मिळतील.